नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सार्वजनिक आरोग्य विभाग जिल्हा परिषद यांच्यामध्ये निघालेली आरोग्य पदभरती जी होती, तसेच मित्रांनो शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जे नागपूर या ठिकाणी आहे, या ठिकाणी मित्रांनो ही पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या पदभरती विशेष काय, तर मित्रांनो आपण जिल्हा परिषदमध्ये आरोग्य विभागातील ज्या रिक्त जागा होत्या गट ड, तसेच सार्वजनिक आरोग्य विभागात सुद्धा गट डच्या रिक्त जागा होत्या. तर मित्रांनो, या दोन विभागांच्या ज्या पदभरत्या झाल्या सरळ सेवामार्फत, तर मित्रांनो या पदभरतीमध्ये आपण जर अर्ज केले नसतील तर मित्रांनो आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे, कारण शासकीय महाविद्यालय वैद्यकीय जे नागपूरचं आहे यांनीसुद्धा एकूणच सहाशे ऐंशी जागांसाठी मित्रांनो ही पदभरती ची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध केली आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो जे पद आहे ते गट ड वर्ग चार चे आहे. तर मित्रांनो या पदासाठी आपण अर्ज करू शकता. आणि या पदासाठी मित्रांनो शैक्षणिक पात्रता फक्त दहावी असणार आहे, जसे की जिल्हा परिषदमध्ये सुद्धा दहावीवरून गट डच्या जाहिराती निघाल्या होत्या, तसेच सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये सुद्धा वर्ग चारच्या ज्या जागा निघाल्या होत्या त्या दहावीवरूनच होत्या. तर मित्रांनो आपल्याला जर संधी मिळाली नसेल त्या ठिकाणी फॉर्म भरायला, तर मित्रांनो शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांची जी पदभरतीची जाहिरात आली आहे याच्यामार्फत मित्रांनो आपण अर्ज करू शकता. तर मित्रांनो या पदभरतीमध्ये विशेष तसेच सविस्तर जे काय असेल ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तसेच मित्रांनो या पदभरतीमध्ये पहा, नागपूर जिल्ह्यामध्ये जे शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालय किंवा त्याच्या निगडीत जे रुग्णालय आहेत, हॉस्पिटल वगैरे, या ठिकाणी मित्रांनो आपल्याला पोस्टिंग मिळणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, ज्या गट ड वर्ग चारच्या जागा आहेत त्यांच्यासाठी वेतन श्रेणी जी आहे ती पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे एवढ्या आपल्याला वेतन देत आहेत. अधिक महागाई भत्ते व इतर जे काही भ भत्ते वगैरे असतील ते आपल्याला देण्यात येतील. आणि ज्या जागा रिक्त आहेत ते एकूण टोटल सहाशे ऐंशी जागा आहेत. तर मित्रांनो या पदभरतीसाठी आपण अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, या पदभरतीमध्ये अजून शैक्षणिक पात्रता महत्त्वाची सांगितली आहे, ती म्हणजे दहावी उत्तीर्ण आणि आपल्याला मराठी भाषेचे ज्ञान असायला हवे. तसेच मित्रांनो यामध्ये वयोमर्यादा काय असणार आहे, तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपले वय जे आहे ते ओपन कॅटेगरीसाठी सर्वांसाठी अठरा ते अडतीस वर्षापर्यंत सांगितलं आहे. तसेच जे मागासवर्गीय उमेदवार आहेत रिझर्व कॅटेगरीचे त्यांच्यासाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत सूट देण्यात आले आहे. तसेच मित्रांनो या पद पदभरतीमध्ये परीक्षेचे स्वरूप जे आहे ते या ठिकाणी पहा, एकूणच आपल्याला दो शंभर प्रश्न असणार दोनशे गुणांचे आणि या दोनशे गुणांमध्ये आपल्याला मराठी विषय, इंग्रजी विषय, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित या चार विषयांवरती आपल्याला प्रश्न विचारण्यात येणार आहेत. तसेच मित्रांनो मराठीचे जे प्रश्न राहणार आहेत ते एकूणच पंचवीस प्रश्न राहतील दहा गुणांसाठी, पन्नास गुणांसाठी. तसेच इंग्रजी विषयावरती पन्नास गुणांचे प्रश्न राहतील. तसेच जनरल नॉलेजवरती पंचवीस प्रश्न पन्नास गुणांचे राहतील आणि बौद्धिक चाचणी अंकगणित या विषयावरती आपल्याला एकूणच पन्नास गुणांचे पंचवीस प्रश्न राहणार आहेत. आणि या परीक्षेचे कालावधी जो राहील तो आपल्याला दोन तासाचा देण्यात येईल. तसेच मित्रांनो, या पदभरतीमध्ये अजून महत्त्वाचं सांगायचं झालं तर मित्रांनो, आपल्याला डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत, तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला दहावीचं मार्कलिस्ट लागणार आहे. तसेच वयाचा पुरावा म्हणून आपल्याला आधार कार्ड लागणार आहे. आधार कार्ड नसेल तर आपण PAN card, voter I D याच्यावरून सुद्धा आपण अर्ज करू शकता. तसेच मित्रांनो, आपले इतर जे बारावी ग्रॅज्युएशनचे जे मार्कलिस्ट वगैरे असतील, आपलं झालं असेल बारावी ग्रॅज्युएशन तर त्याचंसुद्धा आपण या ठिकाणी अपलोड करू शकता. तसेच मित्रांचे डॉक्युमेंट असतील सामाजिकदृष्ट्या वगैरे आर्थिकदृष्ट्या तर ते सुद्धा आपण सर्टिफिकेट या ठिकाणी सादर करायचं आहे. तसेच मित्रांनो, आपल्या नावामध्ये काही बदल असेल तर त्याचेसुद्धा आपल्याला पुरावा सादर करायचा आहे. तसेच मित्रांनो, जे खेळाडू वगैरे असतात, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त अशा प्रकारचे जे आरक्षित म्हणजे जागा आहेत त्यांच्यासाठी आपल्याला अर्ज करायचा असेल तर आपल्याला त्याचं प्रमाणपत्र लागणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, अर्ज सादर करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी पहा मित्रांनो, परीक्षा शुल्क काय राहणार आहे, तर या ठिकाणी वर्ग चारच्या पदासाठी मित्रांनो ओपन कॅटेगरीसाठी एकूणच एक हजार रुपये शुल्क देण्यात आलं आहे आणि राखीव प्रवर्ग मागास वगैरे जे रिझर्व कॅटेगरी आहेत यांच्यासाठी एकूणच नऊशे रुपयाचे शुल्क राहणार आहे. तसेच माजी सैनिकांसाठी या ठिकाणी पूर्णपणे परीक्षा शुल्कामध्ये सूट देण्यात आले आहे. तसेच मित्रांनो, या पदभरतीसाठी आपण अर्ज कधीपासून करू शकता, तर मित्रांनो कालपासून अर्ज चालू झाले तीस डिसेंबर रोजीपासून आणि हे अर्ज जे आहेत ते वीस तारखेपर्यंत आपण अर्ज करू शकता. वीस जानेवारीला आपण रात्री बारा वाजेपर्यंत अर्ज करू शकता. तर परीक्षेची दिनांक आणि कालावधी जी आहे ती आपल्याला Job Alerts यूट्यूब चॅनलवर आपल्याला बघायला मिळेल. तसेच आपण या पदभरतीची जी जी एम सी नागपूरची अधिकृत संकेतस्थळ आहे याच्यावरती सुद्धा आपण तपासू शकता. तसेच मित्रांनो, या पदभरतीमध्ये जागा कॅटेगरी वाईज वगैरे किती आहेत, तर या ठिकाणी पहा मित्रांनो, एकूणच सहाशे ऐंशी जागांसाठी ही पदभरती आहे आणि याच्यामध्ये एस सी कॅटेगरीच्या जा जागा आहेत त्या एकूणच शंभर जागा आहेत. त्यानंतर एस टी कॅटेगरीच्या जागा चोपन्न दिलेल्या आहेत. वी जा या कॅटेगरीच्या एकतीस जागा आहेत एकूणच. तसेच भ ज ब या कॅटेगरीच्या एकोणीस जागा आहेत. भ ज क या कॅटेगरीच्या सदोतीस जागा आहेत. त्याचप्रमाणे भ ज ड या कॅटेगरीच्या एकोणीस जागा आहेत. वी माप्र या कॅटेगरीच्या एकोणीस जागा आहेत. इतर मागासवर्गीय वगैरे कॅटेगरी आहेत त्यांच्या एकशे एकसष्ट जागा एकूणच दिलेल्या आहेत. तसेच आ दुघ या कॅटेगरीच्या त्र्याहत्तर जागा आहेत आणि ओपन कॅटेगरीमधून आपल्याला अर्ज करायचे असेल तर आपण एकशे अडुसष्ट जागांसाठी अर्ज करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी आरक्षणावाईज ज्या जागा आहेत त्यासुद्धा दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, या जागांचा जो तपशील आहे तो पी डी एफमध्ये तुम्हाला एक मी लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून आपण पी डी एफ डाउनलोड करून बघू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो, या ठिकाणी पहा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नागपूर या ठिकाणी एकूणच जागा ज्या आहेत ते तीनशे चौवेचाळीस आहेत आणि या ठिकाणी कॅटेगरी वाईज जागासुद्धा दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, या जागांचा जो तपशील आहे तो मी तुम्हाला पी डी एफची लिंक एक देईन डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये, तिथून आपण डाउनलोड करून आपल्याला आपल्या कॅटेगरीसाठी जागा किती आहेत हे बघून अप्लाय करायचं आहे. तेच मित्रांनो, या ठिकाणी पहा, एकूण एकोणीस जागा ज्या आहेत त्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व अतिविशेष उपचार रुग्णालय नागपूर या विभागामध्ये सुद्धा एकोणीस जागा दिलेल्या आहेत. तसेच या ठिकाणी पहा, ग्रामीण आरोग्य प्रशिक्षण केंद्र सावनेर जिल्हा नागपूर या ठिकाणी सुद्धा गट डच्या जागा रिक्त आहेत, अकरा जागा रिक्त आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे सविस्तर जागांचा तपशील जो आहे ते तुम्हाला मी लिंक देईन डिस्क्रिप्शनमध्ये, तेथून आपण डाउनलोड करून पूर्ण पी डी एफ बघून घ्या एकदा, त्यानंतरच आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज करा. तर मित्रांनो, या पदभरतीबाबत अजून काही नवीन अपडेट्स आल्या तर आपल्याला मी Job Alerts या यूट्यूब चॅनलवर आपल्याला बघायला मिळेल. तसेच मित्रांनो, या ठिकाणी पहा, प्रयोगशाळा परिचय चपराशी, प्रयोगशाळा सेवक, वर्ग चार कर्मचारी, हमाल हमाल तसेच स्टोअर बॉय, सुरक्षा रक्षक अशा प्रकारचे मित्रांनो जे वर्ग चारमध्ये हॉस्पिटल किंवा शासकीय रुग्णालय वगैरे या ठिकाणी जी काही पदे असतात वर्ग चारची, ती सर्व पदे मित्रांनो या ठिकाणी या पदभरतीमध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण जर जिल्हा परिषद किंवा सार्वजनिक आरोग्य विभागाचा अर्ज केला नसेल, आपल्याला संधी मिळाली नसेल तर या ठिकाणी मित्रा मित्रांनो पुन्हा एकदा आपल्याला संधी आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर याचे अर्ज भरून घ्या, कारण शेवटचे जेव्हा चार पाच दिवस असतात तेव्हा आपले सबमिट फॉर्म होत नाही, त्यामुळे मित्रांनो काही मुलांना संधीसुद्धा मिळत नाही. तर मित्रांनो, लवकरात लवकर अर्ज भरून घ्या आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.